हाय, हॅलो, नमस्कार. आरोही फॅशन टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण छानशी अशी ट्रेंडिंगमध्ये असणारी बाहीची डिझाईन बनवणार आहोत. तर ही बाहीची डिझाईन बनवण्यासाठी मी अगोदर नॉर्मल स्लीवची कटिंग करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्या साडीमध्ये जेवढा कपडा एक्स्ट्रा उरलेला राहील त्याच्यामध्ये आपल्याला ही बाकीची बाहीची डिझाईन बनवायची आहे. त्याच्यानंतर मी इथं आपला साडीचा कपडा जो आहे त्याचा सेंटर केला आणि नंतर 8 इंचापर्यंत 2-2 इंचाची मार्किंग करून घेतली आहे. आणि परत जो सेंटर केला होता हे बाकीचे सगळे 2-2 इंचाचे मार्किंगला आपल्याला या सेंटरच्या पॉईंटवरती अशा अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. दुसऱ्या साईडनं पण आपल्याला सेम याच प्रकारे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर वरचा सेंटरचा जो पॉईंट आहे त्याच्यावरती अशा आपल्याला अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून या प्लेट्स सेट करून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित हाताने प्रेस करत करत आपल्याला याच्यावरती दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. दुसऱ्या साईडने पण अशाच सेम याच पद्धतीने अर्धा अर्धा इंचाचा गॅप सोडून या प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. राहिलेला एक्स्ट्राचा कपडा हा कट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपल्या छानशा प्लेट देऊन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर पेपरवरती आपली जी मेन बाही आहे ती कटिंग करून घ्यायची आहे आणि ती व्यवस्थित अशी इथं सेंटरवर पॉईंट ठेवून ही बाही आपल्याला अशाला अशी जोडून घ्यायची आहे. जोडताना आपला पेपर अजिबात हलला नाही पाहिजे, या गोष्टीचं विशेष करून लक्ष द्या. सगळीकडे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा पेपर आपल्याला हळूवारपणे काढून टाकायचा आहे. तर मी इथे हा पेपर काढून घेत आहे. आपल्याला बाही अजिबात ओढायची नाही आहे, जेणेकरून आपले प्लेट्स बिघडतील. त्याच्यानंतर आपली जी मेन बाही होती ती याच्यावरती अशी सरळाला सरळ ठेवायचं आहे, खाली अस्तर वरती आपली बनवलेली बाही आणि शिलाई मारून घ्यायची. कपडा अजिबात ओढला गेला नाही पाहिजे, या गोष्टीकडे लक्ष द्या.
जर बाही कमी पडत असेल तर आपल्याला साईडने छोटे छोटे कपडा कट करून ही बाही लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दाब शिलाई दिली आणि व्यवस्थित हा कट जोडून घेतलाय. दुसऱ्या साईडनं पण सेम त्याच पद्धतीने कपडा जोडला, शिलाई दिली आणि दाबटीप मारून घेतली. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपल्याला 2.5 इंचाची एक पट्टी घ्यायची आहे, म्हणजे हा साडीचाच काठ आहे, त्याला असं खालून सरळ दिशेने ठेवायचं आहे. बाही पण आपली सरळच ठेवायची आणि त्याच्यानंतर अशी दाब शिलाई मारून घ्यायची आहे. पट्टीचा काठ दुमडून याच्यावरती पण एक शिलाई मारून घ्यायची. परत ही पट्टी तुमच्या आवडीप्रमाणे रुंदी ठेवून ही पट्टी अशी व्यवस्थित जोडून घ्यायची आहे. तर सगळीकडे एकसारखी पट्टी लागली गेली पाहिजे या गोष्टीकडे लक्ष द्या. इथं मी डिझाईन बनवण्यासाठी एक बटन तयार करत आहे. पाहिजे असेल तर तुम्ही इथे रेडीमेड बटन देखील बसवू शकता. तर हे बटन तयार झाले, याला साईडने आपण लटकन लावणार आहोत. तर अशा प्रकारे मी इथं नॉर्मल साधे लटकन बनवून घेते. तर इथं लटकन बनवून तयार झाले आहेत. याला आपण बाहीच्या सेंटरवरती लावायचं आहे आणि वरती असं बटन बसवायचं आहे. अगोदर मी इथं दोरी लावून रफ करून घेते, त्याच्यानंतर याच्यावरती बटन बसवणार आहे. तर मी इथे हे बटन फॅब्रिक ग्लू जो आपला कपड्यासाठी स्पेशल ग्लू भेटतो ना, त्याने बसवून घेते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही सुई दोऱ्याने देखील बसवू शकता. तर अशा प्रकारे ही आपली बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. तर ही बाहीची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपल्या चॅनलवरती तुम्हाला अशाच नवनवीन ट्रेंडिंग बाहीच्या व पाठीमागील गळ्याच्या डिझाईन पाहायला मिळतील, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.